शहाजीराजांचे सासरे लखोजीराव जाधव आणि त्यांची तीन मुलं यांचा निजामाच्या दरबारात खून झाला. त्याच्यानंतर वैतागून शहाजीराजांनी निजामशाही सोडली. आपण साधारण हा किल्ला सोळाशे एकोणतीस साली मुरार जगदेव यांनी बांधला. शहाजीराजांचे ते निकटचे स्नेही होते आणि त्याच्यानंतर मुलकी कारभार आणि लष्करी कारभार पुण्याचा हा या दौलतमंगळ किल्ल्यावरून चालत होता. ह्याचं दगडी बांधकाम पाहता हा पेशवेकालीन दरवाजा असण्याची दाट शक्यता आहे. सध्या येथे निळकंठेश्वर महाराजांचा आनंदाश्रम चालवला जातो. तो पडलेल्या अवस्थेत असला तरी जुन्या खानाखुणा आज तेवढ्याच सांगत तो अभिमानाने उभा आहे. जय शिवराय मंडळी, Dr Prasad traveling या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आपल्या Dr Prasad traveling या युट्यूब चॅनलमध्ये आजवर आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या कालावधीतले किल्ले आणि मंदिरांची स्वारी करत आलेलो आहे. परंतु आज आपण एका शिवपूर्व काळातील किल्ल्याला भेट देणार आहोत. जसा फलटणचा फतेहमंगळ आहे, शिरवलचा सुभानमंगळ आहे, तसाच हा भुलेश्वर रांगेतला दौलतमंगळ किल्ला पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. भुलेश्वर ही रांग सह्याद्रीची उपरांग आहे. त्यातला पहिला सिंहगड किल्ला आहे, नंतर दिवे घाटातला मल्हारगड येतो आणि त्याच्यानंतर दौलतमंगळ हा किल्ला येतो. दौलतमंगळची आपण साधारण हा किल्ला सोळाशे एकोणतीस साली मुरार जगदेव यांनी बांधला. शहाजी राजांचे ते निकटचे स्नेही होते आणि त्याच्यानंतर मुलकी कारभार आणि लष्करी कारभार पुण्याचा हा या दौलतमंगळ किल्ल्यावरून चालत होता. याच्या उत्तरेला असलेल्या मंगळाई देवीच्या नावावरून इथं दौलतमंगळ हे नाव पाहिलं. आज आपण हा किल्ला पाहूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चला तर पाहूया किल्ले दौलतमंगळ.
शहाजीराजांचे सासरे लखोजीराव जाधव आणि त्यांची तीन मुलं यांचा निजामाच्या दरबारात खून झाला. त्याच्यानंतर वैतागून शहाजीराजांनी निजामशाही सोडली. त्याच्यानंतर त्यांनी आदिलशहाच्या ताब्यात असलेलं त्यावेळचं पुणे तिथे आक्रमण केले आणि तो ताब्यात घेतलेला मुलूख होता. ही बातमी जेव्हा आदिलशहाला कळाली तेव्हा रायराव नावाचा सरदार एक त्यांनी शहाजीराजांवरती चालून पाठवला. त्याने सगळ्या पुण्याची राख रांगोळी केली, अक्षरशः गाढवाचा नांगर तिथे फिरवण्यात आला. परंतु आदिलशहाच्या दरबारी मुरार जगदेव नावाचे जे सरदार होते त्यांचे आणि शहाजीराजांचे संबंध चांगले होते. त्यामुळे मुरार जगदेवांनी सोळाशे एकोणतीस मध्ये या भुलेश्वर टेकडीच्या आसपास तटबंदी आणि बुरुज बांधून इथे दौलतमंगळ किल्ल्याची ही निर्मिती केली आणि सगळा पुण्याचा मुलकी आणि लष्करी कारभार हा दौलतमंगळ किल्ल्यातून चालत होता. पुढे जिजाऊंनी आणि शिवरायांनी जेव्हा लाल महालातून कारभार करायला सुरुवात केली तेव्हा मात्र दौलतमंगळ किल्ल्याचे महत्त्व हळूहळू कमी होत गेले. अलीकडच्या काळामध्ये भुलेश्वरला जाणारं पार्किंग आणि तो रस्ता तयार झाला. त्याच्या आधी लोक या इथल्या रस्त्यानेच वरती किल्ल्यामध्ये यायचे आणि हा दौलतमंगळ किल्ल्याचा आपल्याला दरवाजा दिसतो. पडलेल्या अवस्थेत असला तरी जुन्या खानाखुणा आज तेवढ्याच सांगत तो अभिमानाने उभा आहे.
काही बुरुज, तटबंदीचे अवशेष वगळता गडावर फारसे काही शिल्लक राहिले नसले तरी जुनी पाण्याची टाके, विहिरी यांची पुनर्बांधणी झाल्याचे या ठिकाणी दिसून येते. विहिरींच्या भिंतीवर असलेली शिल्पे, शिवपिंडी गडाचे प्राचीनत्व मात्र नक्कीच दाखवून देतात.
हा आणखी एक दरवाजा आहे. ह्याचं दगडी बांधकाम पाहता हा पेशवेकालीन दरवाजा असण्याची दाट शक्यता आहे. सध्या येथे निळकंठेश्वर महाराजांचा आनंदाश्रम चालवला जातो. इथूनच शंभर मीटरच्या अंतरावरतीच भुलेश्वर मंदिर आहे. तर दौलतमंगळ किल्ल्याचा मुख्य जो बुरुज आहे तिथून हा पण साधारण दोनशे ते तीनशे मीटर अंतरावरती आढळतो. साधारण बाराव्या शतकात बांधकाम झालेलं हे भुलेश्वर मंदिर जे आहे ते नागर शैलीमध्ये बांधण्यात आलेलं आहे. तर हे पूर्वाभिमुख मंदिर आहे. मंदिराच्या शिखरावरती सुद्धा विटांचे बांधकाम आहे जे अलीकडच्या काळातलं आपल्याला दिसून येतं, पण त्याच्यावरती विष्णूचे दहा अवतार, देवादिकांची शिल्पे हे सगळं वरतीही कोरलेलं आहे. आतमध्ये बघाल तर गर्भगृह असेल, अंतराळ असेल, सभामंडप आणि नंदी मंडप असे चार विभागामध्ये विभागणी झालेली आहे. काळ्या पाषाणामध्ये सगळं आतमध्ये असल्यामुळे थंडावा खूप आहे. शंकराचं दर्शन घेऊन आपण बाहेर सभामंडपातून येतो तेव्हा अक्षरशः दोन्हीकडे काय बघू आणि काय नको असं होतं, कारण कोरीव कामाची लयलूट तिथे झालेली आहे. अक्षरशः रामायण महाभारतातील प्रसंग, अप्सरा वगैरे इतकं कोरीव काम आहे. फक्त खंत एकच आहे की त्यातली एकही मूर्ती ही अशी संपूर्ण नाही, त्याच्यावरती घाव घालून घनाचे दुश्मनांनी त्याचे तुकडे पाडलेले आहेत. तरीही नंदी मंडप आणि नंदी अतिशय सुव्यवस्थित अवस्थेत आहे आणि त्याच्यावरचं नक्षीकामही बघण्यासारखं आहे.
दौलतमंगळ हा शिवपूर्व काळातील गड असल्याने आता काही फारसे पाहण्यासारखे राहिले नाही. पण एकेकाळी पुणे प्रांताचा कारभार इथून चालायचा, त्यामुळे इतिहासात याचे महत्त्व नक्कीच आहे. सध्या भुलेश्वर मंदिरामुळे इकडे भक्तांचा ओघ भरपूर असतो. त्यामुळे दौलतमंगळ गडाचा इतिहास सांगणारे फलक इथे संबंधित व्यक्तींनी नक्कीच लावायला हवेत. इतिहासाच्या वाटेवर भेटत राहू. जय शिवराय.